पंचांकडे बघला जाता, पंच आपलो निर्णय देता, दोन्ही हात रुंद करून पहिलो खराब चेंडूचो मारो केलो गेलो. धावसंख्या आणखी एकान पुढे सरकल्याने जी आवश्यकता होती त्याच्यासून आणखी एक धावसंख्या कमी झाली. म्हणजे 6 चेंडू आणि आता विजयाचा लक्ष राहुल आता 8. नवीन इलेलो गोलंदाज, बॅटची कडा होती, आवाज मोठोपर्यंत इलो होतो. एक चांगलो चेंडू निर्धाव जाता चेंडू, अशा चेंडूचो मारो करूचो लागात. आणखी एक दोन चेंडू निर्धाव गेले तर दबाव वाढा शकता आणि जितको दबाव वाढतो तितको काहीतरी फलंदाज मोठी चूक करू शकता. फलंदाजाक आपल्या जाळ्यात अडकवू शकता तो म्हणजे गोलंदाज. पुन्हा उजव्या यष्टीच्या बाहेरचा चेंडू, पुन्हा एकदा चेंडू हवे, चेंडूच्या खाली स्वतः अनिश, कसली चूक होणार नाही, चांगलो झेल पकडलो गेलो आणि पहिला कलाम लागला गेला. पहिलो धक्को बसता आनंदवाडी संघाक शिवराजच्या रूपात. शिवराजचा राज हे पुरा होता शेवटच्या षटकाच्या दुसऱ्या चेंडूवरती. चांगला गोड करूचा लागात. 4 चेंडू शिल्लकत, लक्ष रवला आता 8, म्हणजे प्रत्येक चेंडूवर 2 धावसंख्ये जवळ करूची लागतली आणि अशीच गोलंदाजी करूची लागात. कमालाची गोलंदाजी, ताकदीची गोलंदाजी करूची लागता. तर सध्या तरी गोलंदाज चालू आहे प्रणव, चांगली गोलंदाजी आपल्या संघासाठी आतापर्यंत तरी सिद्ध करून दाखवता. पुढचो चेंडू, नवीन गेलेलो फलंदाज सुजल, शॉर्ट पद्धतीचा चेंडू, स्लोअर सुद्धा होतो, थोडीशी गती कमी होती ह्या चेंडू आणि चेंडू निर्धाव जाता, दबाव वाढत जाता. मी मगाशी सांगलं होते दबाव वाढत गेलो का काहीतरी फलंदाज गडबडता आणि मोठी चूक करू शकता. तशी चूक मग शिवराज कडसून झाली. मोठो फटको खेळात गेलो, कारण जो उडलो आणि कारंजा खाली नावून घेतला अनिश मालवणकर नावाच्या क्षेत्ररक्षकान. कमालीची गोलंदाजी करता आपल्या संघासाठी. आणखी एक चेंडू कमी झालो, 3 चेंडू शिल्लक, विजयाचा लक्ष राहुला आता म्हणजे 8. आणखी एखादो निर्धाव चेंडू किंवा एका ह्या चेंडूवरती एखादो गडी बाद झालो तर होत्याचा नवता होऊ शकता आनंदवाडी संघाचा. काय घडता आणि काय बिघडता, कोण जिंकता आणि कोण हरता ह्याच्यावरती सगळ्यांचे लक्ष लागलेलो हा. क्षेत्ररक्षण थोडासा आक्रमक लावला गेला प्रज्वल नावाच्या सुजल नावाच्या फलंदाजासाठी. एसटीच्या पाठसून चांगला क्षेत्ररक्षण सजवता, चांगली रापण मारून घेता आणि आपल्या रापणीच्या झोळ्यात चांगली मासळी अडवून घेता तो म्हणजे मनोज शिरवाडकर. एक अनुभव हा त्याच्यासाठी. पुन्हा एकदा एक चांगलो चेंडू, चोरटी धाव घेवचो प्रयत्न. हा धावचीची संधी तयार झाली होती पण संधीची माती करता थोडीशी काहीतरी चूक मागात पडा शकता काय. जर हे धावचीत झालो असतो तरी पंचांचा निर्णय काय, बाईच्या स्वरूपात, लेग बायच्या स्वरूपात, बॅट कट, लेग बायच्या स्वरूपात.
दोन चेंडू शिल्लक आणि विजयाचा लक्ष म्हणजे 7 गो. इंग्रजीतलो लंगडो आकडो वाकडो आकडो जेका म्हटलो जाता. 7-5 रंभा आणि पाण्याचा नाही थेंबा या म्हणीची सुद्धा माका आठवण झाली. दोन चेंडू आणि विजयाचा लक्ष राहुला आता म्हणजे 7. एक मोठो फटको, भरकटणारो चेंडू, चांगला यष्टी रक्षण ते बघू गावला मनोजच्या माध्यमातून. पंचांकडे दाद मागली होती स्वैर चेंडूसाठी, पण पंचांवर कसलो परिणाम नाही झालो. पंच आपल्या जाग्यावर कायम उभे. म्हणजे आता शेवटचो एक चेंडू शिल्लक आणि विजयाचा लक्ष राहुला आता 7. कंपल्सरी चेस म्हणजे एक चेंडू खराब पडता नाही. ह्यो चेंडू महत्वाचा, जरी षटकार जरी मारलो गेलो तरी सुद्धा सामनो ह्यो कट्टा क्लब कट्टा संघ विजय ठरतलो, पण खराब चेंडूचो मार होता नाही. चांगलो चेंडू आणि सामनो विजय ठरता. एक वेळ असा वाटता होता की सहज सोप्या पद्धतीन विजय गाठवलो तो म्हणजे आनंदवाडी संघ, पण शेवटच्या षटकात प्रणव नावाचो गोलंदाज इलो आणि आपलो प्रणय करून गेलो.